पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज जम्मू काश्मीरमधील सोनमर्ग बोगद्याचं लोकार्पण झालं. या बोगद्यामुळे जम्मू काश्मीरात पर्यटन आणि प्रगतीचं नवं युग सुरू झालंय, असं पंतप्रधान म्हणाले. भारत आज प्रगतीच्या नव्या उंचीवर पोहोचला आहे. जम्मू काश्मीरमधला सोनमर्ग पूल काश्मीरसाठी प्रगतीची नवी द्वारं खुली करेल, इथल्या पर्यटनाला मोठं बळ देईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सोनमर्ग बोगद्याचं लोकार्पण केल्यानंतर झालेल्या सभेत ते आज बोलत होते. जम्मू काश्मीर लडाखची आणखी एक प्रलंबित मागणी आज पूर्ण झाली आहे. या बोगद्यामुळे सोनमर्गसह कारगिल आणि लेहच्या लोकांचं आयुष्यही सुखकर होणार आहे, असं त्यांनी सांगितलं. केंद्रात रालोआचं सरकार आल्यानंतर 2015 साली या बोगद्याचं काम सुरू झालं होतं. आमच्याच सरकारच्या कार्यकाळात हे काम पूर्ण झाल्याचा आपल्याला विशेष आनंद आहे, असं मोदी म्हणाले. विकसित भारताच्या प्रवासात पर्यटन क्षेत्राचं मोठं योगदान आहे, असं सांगत चांगल्या दळणवळण व्यवस्थेमुळे आजवर अस्पर्श असलेल्या भागातही पर्यटक पोहोचू शकतील, असं पंतप्रधान म्हणाले.
आज भारत तरक्की की नई बुलंदी की तरफ बढ़ चला है. हर देशवासी 2047 तक भारत को डेवलप्ड नेशन बनाने में जुटा है. ये तभी हो सकता है जब हमारे देश का कोई भी हिस्सा, कोई भी परिवार तरक्की से, डेवलपमेंट से पीछे न छूटे. इसके लिए ही हमारी सरकार सबका साथ, सबका विकास की भावना के साथ पूरे समर्पण से दिन रात काम कर रही है.
21व्या शतकातला जम्मू काश्मीर आज विकासाची नवी गाथा लिहित आहे. काश्मीर आपल्या देशाचा मुकुट आहे. हा मुकुट अधिक सुंदर व्हावा, समृद्ध व्हावा अशी आपली इच्छा असल्याचं मोदी म्हणाले. आज जम्मूपासून ते अरुणाचल प्रदेशपर्यंत अनेक विकासकामं, पायाभूत सुविधा झालेल्या आपल्याला दिसतील. जम्मू काश्मीरमध्ये आज जगातील सर्वात उंच रेल्वे रस्ते मार्ग बांधला जात आहे. चिनाब नदीवरचा पूल संपूर्ण जगासाठी अभियांत्रिकीचं एक आश्चर्य ठरलं आहे. या पायाभूत सुविधांमुळे जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल, असं ते म्हणाले. भारताला 2047पर्यंत विकसित देश बनवण्यासाठी आज देशातला प्रत्येक नागरिक काम करत आहे. देश विकसित होईल त्यावेळी एकही कुटुंब मागे राहता कामा नये या भावनेतून सरकार काम करत आहे, असं सांगत सरकारच्या कामांची त्यांनी माहिती दिली.
आज जम्मू कश्मीर से लेकर अरुणाचल प्रदेश तक आज आप देख रहे हैं कि कितनी शानदार रोड, कितनी टनल्स, कितने ब्रिज बन रहे हैं. हमारा जम्मू कश्मीर तो अब टनल का, ऊंचे ऊंचे पुलों का, रोपवे का हब बनता जा रहा है. दुनिया की सबसे ऊंची टनल्स यहां बन रही हैं. दुनिया के सबसे ऊंचे rail road bridge, cable bridge यहां बन रहे हैं. दुनिया की सबसे ऊंची रेल लाइंस यहां बन रही है. हमारे चिनाब ब्रिज की इंजीनियरिंग देखकर पूरी दुनिया हैरत में है. साथियों, 21वीं सदी का जम्मू कश्मीर आज विकास की नई गाथा लिख रहा है. पहले के मुश्किल दिनों को पीछे छोड़कर हमारा कश्मीर अब फिर से धरती का स्वर्ग होने की पहचान वापस पा रहा है.
या पुलाचं बांधकाम करताना विविध घटनांमध्ये आपले प्राण गमावणाऱ्या 7 मजुरांना त्यांनी भाषणात श्रद्धांजली वाहिली. त्याआधी पंतप्रधानांनी या बोगद्याची पाहणी केली, तसंच बोगदा बांधणाऱ्या श्रमिकांशी संवादही साधला. त्यांचं कौतुकही पंतप्रधानांनी यावेळी केलं. जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा, मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यावेळी उपस्थित होते. जम्मू काश्मीरमध्ये शाश्वत पायाभूत सुविधा उभारून या प्रदेशाला उर्वरित भारताशी जोडण्यासाठी आमचं सरकार कटिबद्ध आहे, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यावेळी म्हणाले. आमूलाग्र परिवर्तनाच्या या दूरदृष्टीमुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला गती मिळेल, पर्यटनात वाढ होईल आणि रोजगाराच्या अमाप संधी उपलब्ध होतील, असं मत त्यांनी व्यक्त केलं. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकाही ठिकाणाहून मतदान फेरफार, गडबड अथवा सत्तेचा गैरवापर झाल्याची तक्रार आली नाही, असं जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यावेळी म्हणाले. याचं श्रेय पंतप्रधान मोदी, त्यांचे सहकारी आणि निवडणूक आयोगाला जातं, असंही ते म्हणाले. जम्मू काश्मीरला पुन्हा राज्याचा दर्जा देण्याचं वचन पंतप्रधान लवकरच पूर्ण करतील, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. समुद्रसपाटीपासून 8650 फूट उंचीवर हा बोगदा आहे. या बोगद्यामुळे श्रीनगर सोनमर्ग लेह मार्गावर वर्षभर दळणवळण सुरू राहील. या बोगद्याच्या बांधकामासाठी 2700 कोटी रुपयांचा खर्च आलाय. भूस्खलन आणि हिमस्खलन होणाऱ्या मार्गावरचा प्रवास टाळणं या बोगद्यामुळे शक्य होणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटन आणि रोजगार निर्मितीला चालना देण्यात हा बोगदा महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल.